Hello friends, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अवघ्या काही मिनिटांमध्ये तयार होणारी विशेष अशी recipe. काय असणार आहे स्पेशल, तर नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघू शकता आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर त्या भाज्यांमध्ये हिरवे वाटाणे आहे, बटाटा आहे, फ्लावर आहे, गाजर, त्यासोबतच बीट देखील या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. त्यासोबतच या ठिकाणी घेतलेले आहेत कांदे, आलं, लसूण, त्यासोबतच इथे टोमॅटोसुद्धा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तर काय स्पेशल recipe असणार आहे, काय वेगळं असं बनवणार आहोत, नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी या भाज्या ज्या आहेत त्या आपण उकडून घेणार आहोत. तर बघू शकता ह्या कच्च्या भाज्या आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत, चिरून घेतलेल्या आहे. फ्लावर, बटाटा, गाजर, ह्या भाज्या ज्या आहेत त्या आपण उकडून घेणार आहोत. तर इथे एक वाटी या प्रमाणामध्ये सर्व भाज्या ज्या आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत. फक्त इथे एक वाटी या प्रमाणामध्ये अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी बीट घेतलेला आहे, एक वाटी बटाटा घेतलेला आहे. त्यासोबतच इथे एक वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी टाकून स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर बघू शकता हलक्या हाताने भाज्या ज्या आहेत त्या धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपण टाकलेलं आहे थोडंसं मीठ आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. भाज्या बुडतील इतकं पाणी जे आहे त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि झाकण लावून भाज्या ज्या आहेत त्या आपण शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 शिट्ट्या ज्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच यामध्ये आपण करणार आहोत पुढची तयारी. तर इथे 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून आलं लसूण पेस्ट जी आहे ती आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता या प्रमाणामध्ये पेस्ट जी आहे ते आपण तयार करून घेतलेली आहे आणि त्यासोबतच इथे घेतलेले आहे 5 ते 6 मध्यम आकाराचे कांदे जे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याचीसुद्धा या ठिकाणी पेस्ट जी आहे आपल्याला करून घ्यायची आहे. तर बघू शकता कांद्याची पेस्ट, आलं लसूण पेस्ट, त्यासोबतच या ठिकाणी एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि त्याचीसुद्धा आपल्याला टोमॅटोची प्युरी जी आहे ती या ठिकाणी करून घेतलेली आहे. तर बघू शकता या पद्धतीमध्ये एक एक साहित्य जे आहे आपलं तयार झालेलं आहे. कुकरचे सुद्धा या ठिकाणी आपण 2 शिट्ट्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. मध्यम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी घेतलेले आहेत काही मसाले. तर मसाल्यांमध्ये या ठिकाणी आपण घेतलेला आहे paavbhaji मसाला, त्यानंतर घेतलेला आहे 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये लाल तिखट, त्यासोबतच या ठिकाणी घेतलेला आहे अर्धा टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये घेतलेला आहे कश्मीरी लाल तिखट, त्यासोबतच इथे अर्धा टेबलस्पून या प्रमाणामध्ये गरम मसाला घेतलेला आहे. मसाल्यांचं प्रमाण जे आहे ते आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. तर इथे बघू शकता आपण मसाले घेतलेले आहेत आणि आता आपण करणार आहोत पुढची तयारी. ज्या भाज्या ज्या आहेत आपण उकडून घेतलेल्या त्या इथे चाळणीमध्ये ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्यासोबत इथे बटाट्याच्या साली ज्या आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकता भाजी थंड करून घेतलेली आहे आणि त्यानंतर स्मॅशरने जे आहे ती स्मॅश करून घेणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत पावभाजीची स्पेशल अशी recipe. अवघ्या काही मिनिटांमध्ये तयार होणारी अशी ही recipe आज आपण बनवणार आहोत. ते इथे बघू शकता स्मॅशरने जे आहे त्या भाज्या छान स्मॅश करून घेणार आहोत. कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या देऊन भाज्या छान शिजवून घेतलेल्या, वाफून घेतलेल्या, त्यामुळे पटकन अशा स्मॅश होतात. तर बघू शकता या पद्धतीमध्ये हलक्या हाताने स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं प्रमाणामध्ये आपण बीटसुद्धा टाकलेलं आहे, ज्यामुळे त्याला छान असा रंग येईल. त्यामुळे यामध्ये बीटाचा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे आणि भाजी जी आहे ती छान अशी स्मॅश करून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला बटर गरम करून घ्यायचा आहे. तर इथे अर्धा बटरचा तुकडा जो आहे तो घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पूर्ण बटर देखील सुद्धा वापरू शकता. अर्धी वाटी तेल वापरलेलं आहे. आलं लसूण पेस्ट जी आहे ते आपल्याला हलका गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही तेलाच्या ऐवजी पूर्णपणे बटरचा देखील वापर करू शकता. त्यासोबतच यामध्ये आपण टाकलेली आहे कांद्याची पेस्ट जी आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली आणि हलकासा तिचाही कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. त्यासोबतच यामध्ये टाकायचे आहे टोमॅटो प्युरी. एक एक साहित्य जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे. गॅस आपण मध्यम ठेवलेला, मध्यम गॅसवरती सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यासोबतच यामध्ये आपण टाकलेले आहेत काही मसाले. मसाल्यांचं प्रमाण देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. मसाले छान एकजीव व्हावे यासाठी छान अशी वाफ काढून घ्यायची आहे, ज्याने त्याला तेल सुटेल आणि मसाले छान एकजीव होतील. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत स्मॅश केलेल्या भाज्या, ज्या आपण मिक्सरला कुकरला उकडून घेतलेल्या, स्मॅश करून घेतलेल्या त्या भाज्या देखील आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. आणि पुन्हा एकदा मसाल्यामध्ये जे आहे ते आपल्याला हलकशा अशा स्मॅश करून घ्यायच्या आहेत या पद्धतीमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आवश्यकतेनुसार पाणी. तर या प्रमाणामध्ये 4 ते 5 लोकांसाठी अगदी मुबलक प्रमाणामध्ये ही paavbhaji जी आहे ते आपण तयार करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि भाजी जी आहे छान आपली शिजवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तयार झालेली आहे आपली अवघ्या काही मिनिटांमध्ये तयार होणारी पावभाजीची recipe. 4 ते 5 माणसांसाठी पुरेल इतक्या प्रमाणामध्ये paavbhaji जी आहे ती आपण बनवलेली आहे. तर या ठिकाणी सर्व करणार आहोत. घेतलेले आहेत पाव, लिंबू, सॅलेड म्हणून या ठिकाणी आपण कोबी घेतलेला आहे बारीक चिरून आणि त्यामध्ये टाकलेला आहे बटर आणि घेतलेला आहे कांदा. तर अशा पद्धतीमध्ये तयार झालेली आहे आपली पावभाजीची recipe. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.